नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आद्विक आणि मी स्कूलला निघालो आहोत आणि तयारी वगैरे झाले. आद्विक चल. आणि खूप जास्त थंडी, खूप. तर इतकी थंडी ना, तर जाम सर्दी झाली. आणि आद्विक बसलाय गाडीवरती. चल आद्विक. घरी आलेले आहे आता, जस्ट घरी आले आणि इतकी भूक लागली ना आज जब्बर. आणि मेथीची भाजी चपाती केलेली आहे. आता मी पटकन चेंज करते आणि जेवण करते, मग बाकीचं बोलते तुमच्यासोबत. आणि मी माझा हेअरकट कसा कोणता केलेला आहे ते सर्व डिटेलमध्ये मी थोड्या वेळ तुम्हाला सांगते. आणि चला बोलते नंतर. आणि आता एकदाच मी दूध घेऊन आले, दूध गरम करून घेते आद्विकला. दूध आणलं आता, दूध आद्विकला रात्री पण दूध करत होताच, नेमकी संपलेलं, त्याच्यामुळे दूध गरम करून घेणार मी. ती जेवते ना?
हा. मला रोल करून देणार का?
हम्म.
जेवण वगैरे झालं, त्याच्यानंतर आद्विकला खाऊ घातलं आणि त्याला झोपवलं. तर जस्ट झोपला. तर आता पटकन भांडे वगैरे, इतकी जब्बर थंडी ना, खरंच खूप थंडी आहे. आणि आता मी पटकन भांडे वगैरे घासून घेईल, घरातलं आवरून घेईल. परत मला ना संध्याकाळी जायचं आहे, दीदीच्या दीदीच्या बॅगचा बेल्ट तुटला ना, तो आम्ही बेल्ट त्याला ना शिवून आणणार, तो बेल्ट शिवायचा आहे. त्याच्यानंतर मग थोडेसे दोन तीन भाज्या, कोणत्या भाज्या बघते, एक दोन भाज्या घेऊन येणार. आणि असं बाजारात जायचं आहे. दीदीच्या ड्रेसला पण टीप टाकायच्या, स्कूलच्या ड्रेसला. तर माझ्या टेलरवालीकडे मी जाणार, तिथं पण जायचं आहे. तर बघू आता आद्विक तो झोपला आहे, तो उठला का आम्ही जाऊ. आणि आता पटापट आवरून घेते मी घरातलं, तो झोपला तोपर्यंत. काम करण्याची अजिबात इच्छा होत नाही थंडीमुळे, इतकी थंडी ना जबर. तर आता चला मी थोड्या वेळाने आता सर्व आवरते आणि नंतर तुमच्याशी बोलते. तर इथं मी आता सर्व भांडे वगैरे सर्व लावून घेते, जेवण वगैरे झालं. आणि तुम्हाला हेअरकट बद्दल बोलायचं होतं, तर जर तुमचे ना जाड केस असतील किंवा नाही का लेंथ असेल जास्त, तर तुम्ही स्टेप विथ लेअर कट करा, तो खूप छान दिसतो. तर मला पण हा म्हणजे मी याच्या आधी पण दोन ते तीन वेळा हा कट केलेला आहे आणि मला हा कट फार आवडतो. तर तुम्हाला पण जर हा कट करायचा असेल तर स्टेप विथ लेअर कट सांगा. आणि चला आता पटकन मी हे भांडे वगैरे सर्व आवरून घेते. आणि नंतर संध्याकाळी मला पण मार्केटमध्ये पण जायचं आहे. तर ते का जायचं आहे, तर दिशूच्या ड्रेस, जो स्कूलचा ड्रेस आहे त्याला टीप टाकायची आहे. बॅग पण तिची जर बेल्ट आहे ना तो शिवून घ्यायचा आहे, कारण की तो खूप ओझं असतं मुलांचं. तर तो बेल्ट ना हे झाला, निघाला. तर म्हटलं चला आता शिवून आणू आपण. तिची स्कूलचीच बॅग आहे ती. तर इथं सर्व भांडे वगैरे क्लीन करून घेते. आणि गेले दोन दिवस ना एवढी थंडी पडते ना, तर थंडीमध्ये काम करण्याचा सुद्धा इतका कंटाळा येतो. पण जर तसेच ठेवले ना तर खूप जास्त मग नंतर अजून खूप थंड कंटाळा येतो. आणि संध्याकाळी ना पाणी अजून गार होऊन जातं. त्याच्यामुळे म्हटलं आता दुपारच्या वेळेस थोडंसं टाकीतलं पाणी कोमट झालेलं असतं थोडंफार असतं, तर त्या भांडे घासून घेते. कारण की ना संध्याकाळी ते इतकं बर्फासारखं पाणी होऊन जातं ना, तर त्याच्यामुळे म्हटलं चला पटापट आवरून घेऊ. आणि आता संध्याकाळीच गोळी वगैरे घेऊन झोपेल, कारण की दिवस तर मी झोपत नसते. तर म्हणून म्हटलं संध्याकाळी मेडिसिन आणेल आणि जेवण झाल्यावर घेता येतील. तर म्हणून मग मी आता सर्व मुलांचे टिफिन वगैरे दुपारच्या घरात असतात, ते कसं जर दुपारी घासले ना मस्त सुकून वगैरे जाता, म्हणजे दुसऱ्या दिवशी त्यांना बरं नाही तर रात्रीचे मग भांडे तसेच ठेवायचे.
परत ते रात्रीचे पण भांडे, दुपारचे पण भांडे एकत्र घासायचे ना, खूप कंटाळा येतो. म्हणून वेळच्या वेळी मी भांडे घासून घेत असते. आणि इथं ऑलमोस्ट माझे भांडे सर्व झालेले आहे. आणि दुपारच्याच मला किचन एकदम क्लीन झालेला तेव्हाच आवडतं, नाही तर मग पसारा राहिला ना अजिबात आवडत नाही. म्हणून मग मी लगेचच्या लगेच हे आवरून घेत असते. तर इथं सर्व भांडे झाले. आणि लहान मुलं असले ना तर घरामध्ये इतका पसारा होतो, खूप जास्तीचे भांडे निघतात. त्यांचे काही ना काही चालूच असतं भांडे, वाट्या काढ, डिसा काढ, काही ना काही खात राहतात तेव्हा, म्हणून खूप भांडे काढतात. तर इथं सर्व आता किचन मी सर्व क्लीन करते. तर गॅस ओटा पण लगेच पुसून घेतात घेते, कारण की सकाळी स्वयंपाक होतो ना, मी वरवरती सर्व म्हणजे असं पुसून जाते, पण तरी पण डीप असं नाही का स्प्रे करून मग नंतर मी दुपारी पुसत असते. तर इथं तेच पुसून घेते मी सर्व, कारण की ना तेलकट वगैरे खूप पडलेलं असं आपण फोडणी देतो ना, तर ते पडलेलं उडलेलं असं तेलाचे डाग वगैरे, म्हणून मग मी क्लीन करून घेते लगेचच्या लगेच. आणि खूप जास्त थंड वातावरण असल्यामुळे ना मला खूप जास्त सर्दी झालेली आहे. आणि आपण आजारी राहिलो तरी आपल्यालाच ही कामं करावी लागतात, कारण की इथे कोणी नसले ना आपले जवळ, म्हणजे घरचे नसले जवळ, तर मग आपल्यालाच हे सर्व गोष्टी कराव्या लागतात.
मी भांडे वगैरे घासून घेतले. आता काय नाही, फक्त झाड झाडून वगैरे घेणार. तर तेवढंच मी चहा ठेवलाय, चहा वगैरे घेते आणि आद्विकला उठवते. मग बाहेर जायचं आहे मला. दिशूचा ड्रेस आहे ना तो त्याला टीप मारायची, थोडंसं काम आहे बाहेर, तर ते जाणार आहे. तर चला पटकन आता चहा पिऊन घेते आणि बोलते. मी आणि आद्विक चाललोय. बॅग तिची बॅगला पण शिवायचे, ड्रेस पण, आणि मी पण एक ड्रेस आहे ना तो फिटिंगला घेतलेला आहे. तर आता निघालो आम्ही. चला तर चला आता निघालो, पटकन येतो आणि परत स्वयंपाक पण करायचं राहील मला. तर आता आलो मी इथं आहे ना, तिचा ड्रेस वगैरे घेते आता शिवून. चला.
तर माझे कांदे पण संपलेले होते, तर कांदे आणि उद्या उद्यासाठी टिफिनला भाजी घेऊन घेते मी. तर इथं कांदे मी घेते आणि ही शॉप घराच्या जवळ इथे हे शॉप आहे म्हणून मला बरं पडतं, पटकन इथून सर्व काही घेता येतं मला. आणि मी फक्त उद्यासाठी टिफिनला भाजी आणि कांदे घेते, बाकी बाकी जास्त काही घेत नाही. आणि इतका भाजीपाला महाग झाला ना बापरे. तर इथं भाजी घेऊन झाले लगेच मग इथं पुढे ते बाबा आहेत ना तिथं त्यांच्याकडून बॅग ही शिवून घेते. बेल्ट फक्त त्याचं हे झाला तर निघाला तर तर मी ही शिला त्याला पॅक करून घेते ह्या बाबांकडनं, तर तेच करते. आणि चला नंतर बोलते तुमच्याशी.
तर दीदीचा ड्रेस आम्ही शिवून घेतला घेतला झाला. भाजी पण घेतली गेली. आता फक्त बॅग राहिली, तेवढी बॅग शिवतो आणि घरी जातो. घरी आलो आणि आद्विक आद्विकला काय घेतलंय?
Red pencil.
हम्म
आता चढवायचं प्लेनला दाखला बघा.
पण पहिले रायटिंग करून दाखव मला. हा कसं आहे अक्षर तुझं?
हा.
त्याच्यात लीड टाकून घे ना.
आहे लीड.
सर्व त्याला राहते का पहिल्यांदा? अच्छा आहे, दाखव.
नाही बघ.
जसं नको करू पुढे, हे काय आहे पुढे?
आल्या मला दिसलं.
चला मग आता स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाकामध्ये काय बनवायचं बघते मग.
हे बघ. हा? ये आपण खेळू बाल. ये. येतो.
स्वयंपाक करण्याआधी आता दिवाबत्ती करून घेते आणि नंतर लगेच स्वयंपाकाची तयारी, कारण की लवकर मग मुलांना जेवण वगैरे दिलं ना लवकर रात्रीचे झोपता. चला मी आता दिवाबत्ती करते, नंतर बोलते.
हो बहुतेक काय माहिती एवढं नाही. तर आता मी देवपूजा झाली माझी, तर संध्याकाळचा स्वयंपाक स्वयंपाक करते. तर वरण चकल्याच बनवते, थंडीमध्ये गरम गरम छान लागतात आणि पटकन पण होतील म्हटलं. तर इथं वरण शिजवून घेतात, आता मी फोडणी देते, त्याच्यानंतर लगेच मग पीठ मळून आणि लगेच चकला करून घेणार आहे. तर चला आता फोडणी देते मी पटकन. तेल तापलं आणि फोडणी देताना ना तुम्ही वरणामध्ये हिंग टाका जाते आणि ना टेस्ट अजून वाढते. आणि मी हिंग टाकते आता. तर जेवणासोबत मस्त छोटे छोटे गाजर आहे ना, ते मी त्या दिवशी गाजरचा हलवा बनवला, बाकीचे गाजर ठेवले, आता हे धुवून ठेवणार आणि जेवणासोबत खायला घेणार.
आणि वरणाला तर फोडणी दिली आणि वरण मस्त असं पातळ ठेवायचं आहे आपल्याला, कारण की त्याच्यात आपल्याला वरण चकल्या म्हणजे चकल्या करून टाकायच्या पिठाच्या त्याच्यामध्ये, त्याच्यासाठी. तर वरण आता मस्त कमी गॅसवर ठेवते आणि मी आता पटकन कणिक मळून घेते. चला.
आणि जेव्हा तुम्ही वरण चकल्या बनवता ना, वर वरण आहे ना पातळ बनवत जा आणि जी पोळी करतात ना त्याच्यात टाकायला काप करून टाकायची असतात ते, तर ती पण इतकी पातळ बनवा तर इतकी छान खायला लागते ना, असं जाड बनवायला गचगच लागतात. आणि जर तुम्ही सॉ पातळ बनवलं इतकी छान लागतं ना खायला, खूप भारी लागतात. आणि दिशूला तर खूप आता आवडायला लागले, मला ती नेहमी बनवायला लावत राहते आणि मग मी बनवते. आणि हेल्दी पण आहे आणि छान मस्त वरणाचं पाणी असतं ना ते मुलांसाठी पौष्टिक असतं, म्हणून मग मी नेहमी आठवड्यातून दोन आठवड्यातून एकदा माझं होतंच वरण चकुल्या, तर त्याच बनव बनवते मी नेहमी. आणि थंडीच्या दिवसात तर अतिउत्तम आहे, कारण की वरणा वरणाचं जे पाणी आहे ते पौष्टिक आहे, मुलांना ते दिलंच पाहिजे. तर त्याच्यामध्ये भरपूर व्हिटॅमिन्स असतात. फोत्र्याची जी डाळ असते ना आपली गावरान, तर त्याच्यामध्ये खूप जास्त व्हिटॅमिन्स असतात. तर इथं ना डाळ म्हणजे पौष्टिक आहे, तर मुलांनाही दिलीच पाहिजे. तर इथं सर्व आता मी पटकपटक स्वयंपाक करून घेते आणि खूप जास्त थंडी वाजते, खूप गार गार आहे इथे, खूप थंड लागते. तर अक्षरशः ना असं उभं पण नाही राहायला पा जात, असं वाटतं का बसून घ्यावं, ब्लँकेट पांघरून झोपून घ्यावं, इतकं थंड वाटतंय. तर आता पटकन आता इथं झाल्या का वरण चकल्या मुलांना खायला देईल, सर्व किचनचं आवरून घेईल पटापट. आणि त्याचा मग अभ्यास पण घ्यायचा असतो आद्विकचा मला, तर तो पण. आणि आता दिशूचे मला क्लास पण लावून द्यायचे आहे, तर ते बघते त्याचं एका टीचरला मी आता जरा चौकशी केली आहे, तर बघू आता तिला मॅथ्सचे क्लास वगैरे लावून द्यायचे आहेत. तर ते पटकन इथं माझं ऑलमोस्ट स्वयंपाक होतं चालला आहे, आता थोड्याशा राहिल्या आहे.
वरण चकल्या मी करून घेतलेल्या आहे. आता पण वीस ते पंचवीस मिनिटेला छान मस्त कमी गॅसवरती असं उकळू देणार आहे. स्वयंपाक वगैरे झाला, आता थोडा वेळ झाला की जेवण वगैरे करू. आता आद्विकचा जेवण झाला, त्यांचा अभ्यास पण घ्यायचा आहे आद्विकचं. तर चला, असं होतं माझा दिवस आणि मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.